Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला? पहा फक्त महाराष्ट्र टुडे 24 न्यूजवर. भारतीय संविधान दिनानिमित्त भीम आर्मीतर्फे संविधान वाचनाचा कार्यक्रम, संविधानप्रेमींचे आगळेवेगळे आयोजन. भारतीय संविधान दिवसाच्या पार्श्वभूमीवर भीम आर्मी नांदेड जिल्ह्याच्या वतीने मुदखेड तालुक्यात भारतीय संविधानाच्या प्रास्ताविकेचे सामूहिक वाचन करून नागरिकांमध्ये संविधानाबाबत जनजागृती करण्यात आली. यावेळी भीम आर्मीचे पदाधिकाऱ्यांनी आपली मते मांडली. भारतीय संविधान हे भारताचे सर्वोच्च कायदेशीर दस्तऐवज आहे, ज्याने देशाच्या लोकशाही, धर्मनिरपेक्ष आणि समतावादी चौकटीची व्याख्या केली आहे. हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि ते देशाची उद्दिष्टे, नागरिकांचे मूलभूत अधिकार व कर्तव्ये आणि सरकारी संस्थांची रचना ठरवते. हे संविधान सर्व भारतीयांना एकत्रित ठेवते, न्याय, स्वातंत्र्य, समता आणि बंधुता यांसारख्या मूल्यांचे समर्थन करते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, फारुख बेग, उमरी, नांदेड.